नव्या जुन्या गोष्टींची सांगड घालत अगदी जिव्हाळ्याचे विषय असो किंवा विषय असो गंभीर, अशीच तुमची साथ आहे म्हणून तर आम्ही पण असतो नेहमीच खंबीर. प्रत्येक बातमी तुमच्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्याचा आमचा असतो अट्टहास, कारण तुम्ही आहात आमच्यासाठी खास. सी 24 तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला 11व्या वर्धापन दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक बाचकर फिशरीज अँड कन्सल्टन्सीज. केज कल्चर तसेच शेत तलावामध्ये मत्स्य संवर्धन करण्यासाठी पिंजरा उभारणीसाठी लागणारे नामांकित कंपन्यांचे दर्जेदार साहित्य आणि मत्स्यबीज योग्य दरामध्ये मिळेल. श्री शरद सबाजी वाचकर, संस्थापक चेअरमन, अहिल्यानगर जिल्हा मच्छीमार सहकारी संघ मर्यादित, अहिल्यानगर. संस्थापक उत्कर्ष आदिवासी मच्छीमार सहकारी संस्था मर्यादित, कोळपे आखाडा, नांदगाव. अध्यक्ष शरद ग्रामीण बहुउद्देशीय संस्था वावरत. अध्यक्ष उत्कर्ष फार्मर प्रोड्युसर सहकारी संस्था. ऑफिस गोकुळ कॉलनी, धावडे हॉस्पिटल शेजारी, राहुरी. फोन नंबर 02426 297576. मोबाईल नंबर 9822287576 आणि 9551527576.